बनलाच नाही ना, आहेच नाही, रस्ताच नाही.
पण हा
हा रस्ताच बनला नाही, पण जिथे लोक राहतात, सॉरी, जिथे राहतात, परंतु हा
आपण इकडे बघतोय जय बजरंग नगरीमध्ये आपण आलो आहेत. म्हणजे साधारणतः पूर्ण नगर जे आहे ते सिमेंट रोड केलेले आहे नगरपंचायतने इथे. आज खरबीमध्ये जिथे लोक राहतात आणि तिथे साधं त्यांना चालायला रस्ता नाही, टोंगडं टोंगडं पाण्यातनं चालायला लागते, साधं खडीकरण त्यांच्या घरापर्यंत नाही. परंतु आत्ताच आम्ही टाउन प्लॅनर सोबत बोललो की यांनी डेव्हलपमेंटचे पैसे पण भरलेले नाही. मग असं असताना यांच्या या लेआउटमध्ये एवढे सिमेंट रस्ते कसे काय झालेत, कोणत्या खुशीमध्ये केले, एवढी कृपा या लेआउट मालकावर का आहे? हे NATP पण लेआउट नाही, मग एवढी कृपा या लेआउट मालकांवर का आहे? आणि जिथे गोरगरीब लोक राहतात तिथे साधा चालायलाही रस्ता नाही, अशी पोझिशन आहे. मग अशा वेळी प्रश्न पडतो की पैसे देऊन घेऊन तर काम केलं जात नाही ना, किंवा मग मोठमोठ्या लोकांना हे चोपड्यांचं लेआउट आहे, मग मोठमोठ्या लोकांना कृपा पोहोचवण्यासाठी तर केल्या जात नाही ना, म्हणजे नेमकं काय विषय आहे हा प्रश्न मला पडतो.